माझा नवरा भाजपचा आमदार, मी कशाला राष्ट्रवादी वाढवू? राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटलांचं मोठं वक्तव्य. माझा नवरा भाजपचा आमदार आहे, मी कशाला राष्ट्रवादी वाढवू, असं वक्तव्य राष्ट्रवादीच्या धाराशिव लोकसभेच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंग पाटील यांनी केलं आहे. अर्चना पाटील प्रचारासाठी बार्शीत आल्या होत्या. त्यावेळी बार्शीत आमदार राजेंद्र राऊत यांचं वर्चस्व आहे, त्यामुळे आपण बार्शीत राष्ट्रवादीचे वर्चस्व वाढवणार का, असा प्रश्न प्रसारमाध्यमांनी त्यांना विचारला. यावर मी कशाला राष्ट्रवादी वाढवू, असं त्या म्हणाल्या. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाकडून उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. प्रचारानिमित्त त्या आज बार्शीत आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी बार्शीत तुम्ही राष्ट्रवादी वाढवणार का, असा प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारला असता मी कशाला राष्ट्रवादी वाढवू, असं वक्तव्य त्यांनी केलं. दरम्यान अर्चना पाटील यांच्या या वक्तव्यानंतर मोठी खळबळ उडालेली आहे. अर्चना पाटील यांनी या पक्षातून उमेदवारी घेतली आहे, तोच पक्ष कशाला वाढवू, असं त्या म्हणाल्या आहेत.
राष्ट्रवादी गट अजित पवारांचं कुठलंही नेतृत्व फारसं दिसत नाही. मग फक्त राजेंद्र राऊत आमदार आहेत, त्यांचंच एक इथं गट आहे. मग तुम्ही तुमचं राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं वाढवणार आहात का, कसं करणार आहे?
मी कशाला वाढवू म्हणजे मला काय कळतच नाहीये. मी महायुतीची उमेदवार आहे. मी महायुतीला उमेदवारी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी 400 पार जाण्यासाठी आहे आणि राजेंद्र राऊत साहेब महायुतीचे घटक आहेत. माझा नवरा स्वतः बीजेपीचे आमदार आहेत आणि मला ते इकडून निवडून दिलं. मी भगवंताच्या दर्शनाला आलेले जाता आणि एक हळदी कुंकू आता मी निवडून येणार आहे आणि मलाच राजेंद्र राऊत साहेबांचा भावासारखा पाठिंबा असताना माझा गट पक्ष हा महायुती वाढणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Barshi.